प्रचलित भक्तिकथा म्हणून भक्तांमध्ये अशी एक प्रचलित कथा सांगितली जाते की स्वामी समर्थ हे केवळ देह नव्हते, ते चालतं बोलत चैतन्य होते. अक्कलकोटात एकदा काही लोक स्वामींकडे आले. ते बाहेरून भक्त होते, पण मनात शंका होती. स्वामी सर्व जाणत होते, कारण स्वामी शब्दांनी नाही, अनुभवाने शिकवतात. असं सांगितलं जातं की लोकांचा अहंकार आणि देहाभिमान तोडण्यासाठी स्वामींनी एकदा साडी नेसली. काही लोक हसले, काही गोंधळले, तर काहींना लगेचच आपली चूक कळली. त्या क्षणी जणू स्वामी सांगत होते, मी पुरुष नाही, मी स्त्री नाही, मी फक्त परमसत्य आहे. ज्याने वस्त्र पाहिलं तो थांबला, ज्याने भाव पाहिला तो पुढे गेला. आजही ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, ईश्वराला रूप नसतं, भक्तीला सीमा नसते. भाव शुद्ध असेल तर स्वामी कोणत्याही रूपात आपल्याला मार्ग दाखवतात. जय जय स्वामी समर्थ.